नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
नाकोडा ज्वेलर्समध्ये मध्यरात्री चोरी, व्यापाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पालघर शहरातील मध्यरात्रीच्या सुमारास धक्कादायक चोरीची घटना घडली आहे. पालघर भाजी मार्केट परिसरातील अंबर शॉपिंग मॉलमध्येच असलेल्या नाकोडा ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात चोरट्यांनी हात साफ केला असून या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्रीनंतर चोरट्यांनी दुकानाचे शटर फोडले. त्यानंतर त्यांनी भिंतीला बोगदा करून नाकोडा ज्वेलर्समध्ये प्रवेश केला आणि तिजोरीतील दागिने लंपास केले. सकाळी ही घटना उघडकीस येताच व्यापाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. मोठ्या संख्येने व्यापारी आणि परिसरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. गेल्या काही महिन्यात ज्वेलर्सच्या दुकानात चोरीच्या घटना समोर आल्या होत्या. तसेच काही ठिकाणी बंदुकीच्या धाकावर ज्वेलर्सना भीतीही घालण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी पोहोचलेल्या पालघर पोलिसांनी तपास सुरू केला असून या चोरीसंदर्भात इमारतीतील सुरक्षा रक्षकांवर संशय व्यक्त करण्यात येत असून सी सी टी व्ही फुटेजमुळे हा संशय अगदी गडद झाला आहे. नेमकी किती रकमेचे दागिने चोरीस गेले याबाबत अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही. व्यापाऱ्यांनी चोरट्यांना तातडीने पकडण्याची मागणी केली असून पोलिसांचा तपास सुरू आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.